नवऱ्याला आनंदी कसे ठेवायचे? नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं खूप सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. थोड्या ठराविक गोष्टी आहेत, त्या जरी तुम्ही ऐकलं तरी नवरा आनंदी राहील. मग कोणत्या गोष्टी कराव्यात ते जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक, आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावे लागेल असे कृत्य करू नका. चार लोकांमध्ये त्याचा अपमान होईल असे वागू नका. दोन, वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका, त्याला कमी लेखू नका. तीन, प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा, त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. चार, कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा, केशभूषा करावी. पाच, थोडं त्याच्या चुकाकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकते. सहा, त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या. अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला. जमत नसेल तर शिकून घ्या. सात, दोघांमध्ये एखाद्या गोष्टींवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल, अशावेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका. त्याचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजून सांगा. बघा, तो नक्की समजून घेईल. आठ, घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्याच्यासमोर दुसऱ्यांकडे कधीही सांगू नका. हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. नऊ, आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा. तुम्हाला नवरा कामात नक्की मदत करेल. दहा, नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी यांच्याशी प्रेमाने वागा. यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. अकरा, तू कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका. तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक आवश्यक माहिती, जी तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे, ती सर्व माहिती तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा. धन्यवाद.